घेऊन घेऊन ये तू काही मला नाही म्हणली ती तिच्या आधी जर तू भेटली असती ना तुझ्या सांगत लग्न केलं असतं का बरे ही चांगली नाही तू पेक्षा कमीच आहे ना पण तू किती बारीक दिसते ती पण बारीक दिसते अरे नाही तुझ्यासारखी नाही ना पण खर काही खरंच ना मी पण बोलत होते आपण लग्न करू तू तर नाही बोलला लगेच नाही दिली काय करायचं ना मी घेतलं काय म्हणलं दिवस हा जरा शेजारच्याच गावात चाललो होतो म्हणलं इकडं येऊन जा एकदा का मग काय जायचे सहज इकडे होती म्हटलं जरा भेटून जाऊ यांना बसा ना काय म्हणलं काय बरे, बरे। तूं। तूं। तूं तूं ना तुमचं चांगलं ना हा बरं आता काय म्हटलं भेटून जावं तुम्हाला लई दिवस झाले आली नाही ती आली लगेच निघाली तिला म्हणलं राहते तिकडं कामी एवढं यांनी म्हटतत आहे ना हो ना नाही नाही थोडस काम आहे मला त्याच्यामुळे थोडं घाईतच मी नंतर येईन ना मी परत कधीतरी 950 मग तुला बसून देतो मी, मी। चालन, चालन चालन मी पण निघते हा ठीक आहे चालते बरे मग येऊ का मी तर चल तसं तुम्हाला ते महत्वाचं काम आहे ना आबा सोडव दे ना तुम्हाला आबा काय करू रे मी जातो का तू जातो

तुला काय झालं तुला झालंय काय नक्की झालं काय म्हणजे तिच्या जवळ पार चिटकू चिटकू बसले होते जवळ असताना पण मामाची हाय पहिली मामाची मग मांडीवरच बसवायची ना डायरेक्ट राहिलं होतं एवढे चिटकू चिटकू बसले होते बस तू का जळती एवढी पण का जळती म्हणजे बायको आहे तुमची हक्काची ते पण जडती मला सांगायला लागले मला तर नाहीतर तुमचं तरच बिघडत ती जवळ इन जवळ निस्त मी बघून बघून घेतलेले आतापर्यंत इथून नाही खपवून घेणार कळलं का

तू बघ तू काय बघ तुझं हो बघ बग, हा बघते तुमच्या तुमच्यावणी नाही करातल्या स्वतःच नाही बघितलं चाललंय मला सांगायला आहो तुमचं नशीब चांगलं म्हणून माझ्यासारखी बायको भेटली कळलं का अशा लाईनी लागत होत्या माग तुम्ही कुठं काय चाललंय तुमचं कालवर आहो काळत का नाही ह्यांना बघून घेते काय नाटकं गेली केली काय अरे मामाची पोरं आली जरा काही शाजरी बसलो ती लागली भूक खायला लगेच नुसते बसले नाही काही काही पण म्हणत होते म्हणत होते तुलाही चांगले तुझ्यासोबतच लग्न व्हायला पाहिजे होतं मग असं म्हणल्यावर मला वाईट नाही वाटायचं चा, का ना चांगली दिसत आहे आणि लग्न म्हणजे मामाची पोरगी म्हणलं असं तू एवढं लगेच तुमचं बी काय आत्ताच नाही त्यांचं भाऊजी ते जावाईन तेव्हा तसेच करतात माहिती का सारखं सारखं त्यांचं चालू असतं मग मी किती दिवस बघून घेणार मला मी असं गेलो जमन का त्यांना काय रे जमन का तुला तुला भी काय अक्कल आहे का मी कुठं दिलं फिरायला घेऊन गेलो फक्त बोललोय जिथ बोललेच नाही तुम्हाला दाब धडक दिला की एवढा बी सांग काय कमी कर सांग काय तुला पण काय कळत काय काय गरज आहे असलं उद्योग करायची अरे उद्योग नाही बाबा उद्योग नाही नाही तू निवळ हलकट माणूस आहे मला बी माहिती आहे खरं आहे हा यालाय ना असं एक नाही मी जाते परत असं काय करू नका तुम्हाला सांगते हा नाही दोन काना खाली काढले ना वहिनी मग अक्कली न्याला हा मी पण तेच करणार होते पण बरं झालं तुम्ही आले भाऊजी तुम्ही म्हणून मी गप बसला तुमचं ऐकते नाही नाही याला बस बस तू बस बस तू अक्कल नाही काय नाही काय नाही माझ्यावाली बाई हा तू काय लोकवाट बोलत होते बरोबर म्हणलं नाही तुला तर मला हा अरे शान हा बरं तर असलं नाही करायचं काय नाही तर मग सगळं खरं खरं सांगणार नाही ना नाही नाही तुझी तुलाच दे बाबा 자, 이거 가면. 하, 셀미 판이 뜨니까 바로 이거 피로. 자, 자. 셀